खांडबारा गावात दुचाकीमधील पेट्रोल चोरीची टोळी सक्रिय. खांडबारा बटेसिंग नगरातील पाच जणांच्या मोटरसायकलीतून पेट्रोल चोरी. पेट्रोलच्या वाढलेल्या दरामुळे पार्किंगमध्ये लावलेल्या दुचाकीमधील पेट्रोल चोरून नेणारी टोळी सक्रिय झाली आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावातील बटेसिंग नगरात मध्यरात्रीच्या सुमारास पेट्रोल चोरीची घटना घडली आहे. या भागातील ग्रामस्थ आसिफ बागवान, सलीम बागवान, हनीफ मदारी, फिरोज बागवान, गणेश जोशी आदींच्या दुचाकीतील पेट्रोलच्या टाक्यांची पेट्रोलची नळी कापून व लॉक तोडून पेट्रोल चोरी करण्यात आले आहे. दुचाकी मालक सकाळी कामानिमित्त घराबाहेर जात असताना ते मोटरसायकल जवळ गेले असताना मोटरसायकलीला असलेल्या पेट्रोलच्या नळ्या कापल्याचं त्यांच्या लक्षात आलंय. पेट्रोलचे दर एक लिटरला शंभरी पार झाल्याने पेट्रोल चोरीच्या घटना गेल्या काही दिवसापासून वाढल्या आहेत. खांडबारा गावात पोलिसांनी रात्रीच्या दरम्यान पेट्रोलिंग वाढवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. थंडीचे दिवस असल्याने चोरीच्या घटनेत वाढ होताना दिसत आहे. याबाबत पोलीस प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.